बदलापुरातल्या घोरपडे चौकात उभा असलेला हाच तो ट्रक. याच ट्रकनं पहाटेच्या सुमारास चौकातल्या हायमास्ट दिव्याला जोरदार धडक दिली. या धडकेत अवघ्या काही क्षणात हायमास्ट दिवा खाली कोसळला. आपण या सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पुन्हा एकदा पाहूया कशा प्रकारे या ट्रकनं हायमास्ट दिव्याला धडक दिली. काळजाचा थरकाप उडवणारं हे दृश्य. हा ट्रक Ambernath हून कर्जतच्या दिशेनं निघाला होता. ट्रक चालकाला डुलकी लागली आणि याच डुलकीनं घात केला. काही कळायच्या आत ट्रकनं हायमास्ट दिव्याला धडक दिली. खरं तर कल्याण कर्जत मार्गावरील घोरपडे चौक हा अत्यंत वर्दळीचा रस्ता. शिवाय हायमास्ट दिव्याची उंची जवळपास पन्नास फूट इतकी होती. जर हा दिवा एखाद्या वाहनावर किंवा पादचाऱ्यावर कोसळला असता तर अनर्थ घडला असता. मात्र पहाटेची वेळ असल्यामुळं सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.